हे गाईज, गुड मॉर्निंग. कशात तुम्ही? मला आशा आहे की तुम्ही सर्व मजेत असाल. तर आता जस्ट उठलोय आणि मी चाललोय मामाच्या इथे टप आणायला. आपल्या पिंटा मामाच्या इथे मच्छीचे टप आहेत, ते घेऊन यायचेत. तर मस्त आपलं टेम्पो घेऊन जायचं आहे. आपल्यासोबत मानस पण आहे. चल बस, चल, टाइमपास नको करू. तर चला जाऊया, टप घेऊन या. बाकी अजून पण थोडेफार काम आहेत, ते पण करून घेऊया. मस्त टेम्पोला थोडंफार धुतलंय, हे बघा पाणी मारलं, पण तसं तेवढं आहे ना, पण मस्त सर्व्हिस सेंटरवर जाऊन धुवू, मस्त चकाचक करू. थोडाफार घाण तर झाला टेम्पो, काय नाही. चला निघूया. खुल रे बाबा. बघा. चला तर गाईज, पाणी वगैरे मारून घेऊ मस्त टेम्पोवर. हे बघा क्रियांश, मानसला आतमध्येच बसवलाय न, मस्त पाणी मारतोय. चला तर जायला निघलोय, पहिले बाप्पांचं दर्शन करूया. चला निघूया पुढे आता. चला तर काही जस्ट मामाच्या घरी पोहोचलेलो. हे बघा, तुम्हाला बोलेल बघा टप, हे टप आपल्याला टेम्पोमध्ये घेऊन जायचे, कारण की आता मच्छीला लागतात ना, कमी पडतात ते, म्हणून हे घेऊन जायचे. चला तर काहीच टेम्पोमध्ये टप ठेवले तसेच, मला माहीत नाही कुठे ठेवायचे. दादा बोललो फक्त, मामाने फोन केला तर टप घेऊन ये घरून. हे बघा 2 4 6 8 10 12 टप आहेत, बरोबर 12 टप. मला वाटलं हे पडतील, पण नंतर मी आयडिया चालवली बघा, एका ते घालून आणले बघा सर्व. आयडिया माणूसने दिली, म्हणजे मी विचार केला पण माणूस बोलला असंच कर. हा तर चला आईला विचारू एकदा फोन करून कुठं ठेवायचेत काय, तर भेटूया नंतर. चला तर काही नाक्यावर आलोय. या दादाने मला फोन करून बोलवलं, मस्त झोपलेलो, त्यासाठी बोलवलं बघा.
आराम करते घरात, आराम आराम नाही करायचा आता, कमवाचा मग आराम करायचा.
बरं थोड्यासाठी बोलवलं भाई, एकच लादी होतं तोडून घ्यायचे ना
सगळ्या तोराच्या एक वाले असं एक नाही, सगळ्या बघ बाई सांगायला जरा लादी बघ पोकाले, म्हणून तुला बोलेल ना तर पिघलं इकडे बघ अख्खी पोकाला आरचे पार, म्हणून बोलवलं.
सगळे तुला. त्याशी अर्धी पिघलली, तुम्ही बघितलं असेल व्हिडिओ मध्ये, ती अर्धी पिघललेली लादी. किती लादी आहेत?
तीनच, जास्ती नाही, अर्धा तास लागेल फटाफट फोन.
मला मुंबईला बी जायचं आहे.
जा ना. हो, असा कसा का जसा मार.
गाईज आपला अनिकेत बघा एकटा एकटा काय पितो हा साले, एकटा एकटा पितो ना, बरोबर आहे.
काय तू प्यायचं तर बोल, प्यायचं का बोल,
पियायचं का बोल, पिले बोलतो का पियायचं का? देखा कितना गंदा आदमी है, पीने के बाद पूछ रहे, बोलते पीने का है क्या? सही है रे, एकटा एकटा तू सगळ्यापेक्षा जास्त कदर तूच दिसतो मला.
प्यायचं का बोल ना मग बाईला.
लस्सी घे, चल लस्सी घे.
एक लस्सी तर येते प्रदीप.
पैसे
शेट आपण आहे.
हा पैसे तू देत असेल तर पितो.
नाही नाही, घे ना भाई.
तू बेचा मतलब ना पे ना कप.
तर चला गाईज, मस्त दुपारची एक लस्सी पिऊन घेऊ. याने चास जास्त पिला तर आपण लस्सी पिऊ. त्यानंतर काय जस्ट घराच्या इथे पोहोचलेलो, आपल्याला जायचं जरा बाहेर. बघा दादा
ए, घ्या रे कांदे, 100ला डझन. ए, 100ला डझन. ओ मावशी, ओ काका, कांदे पाहिजेत का कांदे? ए, 100ला डझन. अरे एली एली, हा किती देऊ बोल? वास नको घेऊ, किती पाहिजे ते बोल.
<laughs> व्हाईट कांदे मस्त आहेत भाऊ,
खायला रे पावसाळ्याचे खायला.
मजा येईल का? चल येते का मरीन ड्राईव्हला?
अरे एक नंबर. कुठं ना रे बाबा, मी अजून पर्यंत गावात गेलो नाही.
चल ना मग, त्यासाठी विचारला.
फक्त मच्छी मार्केटला गेला, त्यानंतर कुठंच कुठंच गेलो नाही.
चल
मुंबईमध्ये अजून गेलो नाही, फक्त मच्छी मार्केट.
चल ना. पण दादा लय घामाघूम झाले बाबा.
कामच तसा.
इथून इथून. चला तर काय प्रियाला घरी घेऊन आलो, कारण की प्रिया नाक्यावरच भेटली मला, तर नाक्यावर भेटली तर तिला घेऊन आलो. येत नाही लवकर आपल्या इथे, पण आज आले. काय माहित कसे आले, का आले का?
तुझी आठवण येत होती ना, तर दादाला भेटून येऊ दे बरं जरा, तर म्हणून आज.
हा काय पण फेकत नको तो, खरं बोलत जरा जरा.
अरे बाबूचं डेकोरेशन करते येऊन आता कंटाळा आलाय.
पहिला दुसरा महिना तिसरा महिना काय केला बाईला की डेकोरेशन आले. काय फेकते बाई पोरगी, बी फेकायची बी हात असते, एवढी बी नाही फेकायची.
अरे कंटाळा आलेला घरी जायला म्हणून. मम्मी काम सांगते ना.
चला पोहोचलो घराच्या इथे. 3:15 वाजले, आम्ही तिघे निघालोय मरीन ड्राईव्ह जाण्यासाठी. अरे म्हणजे 7-8 महिने गेलोच नाही, जेव्हा कॉलेजला होतो तेव्हाच गेलो, तेव्हापासून गेलोच नाही. चाललोय. भावेश आहे, कुणाल आहे आणि मी आहे. आणि स्टेशनला जितू आहे, जितूला पण घेऊन जायचं. आम्ही गाडी घेऊन चाललो, गाडी स्टेशनला लावेल, तिकडे जितूला घेऊन जायचं. चला तर गाडी स्टेशनच्या इथं तर पोहोचलो आम्ही. गाडी या साईडला पार्क केले आणि आम्ही चाललो स्टेशनला चालत चालत, कारण की स्टेशनच्या इथं पार्किंग नाही ना. जाऊया इथं मस्त चालत चालत जाऊया. बघा तिकीट काउंटरच्या इथं पोहोचलो ना भाऊ कुणाल ना भावेश. काढता येत असेल तर काढा, नाही तर नका मजा करू.
हा रिटर्न नको ना.
हे रिटर्नच काढ, जमत असेल तर काढ भावेश.
ए जमत असेल तुम्हाला.
तुला जमतं का? बघ पटकन चल.
ए तू लहान आहेस ना, तुझं नको.
ती ये बाबा लहान नाही, तीन काढ मुकाच.
आणि हे कवरच्या मागे ठेव ना,
ते काय जितू पण आलेला आहे. जितू, कुणाल, भावेश, आम्ही चौघ जण जाणार आहे.
ठेव ना कवरच्या मागं. पडला बिडला तर मग उघड CST
कुठे जायचं आपल्याला? कशाला? काय फिरणार आहे तिथं?
पोरी बघल तिथल्या गोऱ्या गोऱ्या आणि फिरायला बोलते काय.
हो खोटं काय बोलतो रे भेंडी.
पोरी बिरींचा.
जितूला काहीच गरज नाही बाहेर उभं राहायची, तरी पण थांबले. तर काही जस्ट दादर स्टेशनला पोहोचलो. पोहोचल्या पोहोचल्या भाई ज्यूस घेतला प्यायला भावेश.
ए भाई, मी घेतलाय.
हा.
मी घेतला.
अरे हो, पैसे देते भाई, दोस्तीमध्ये पैसे दाखवशील आता.
तसं ना, नंतरला तुम्ही बोलता.
बोलत नाही, पण हे गद्दारी केली भाई. बघितलं ना कुणाल? आप ते सोड, आपण विषय नाही करत पैसे विषयाचा. यांनी व्हायला की बोलतो मी दिलाय. तू काढतो का रे कधी?
मी पितच नाही.
कुणालने काय घेतलंय काय रे ते?
फालुदा मिल्कशेक, फालुदा मिल्कशेक.
मस्त आम्ही पिऊन घेतोय. चला तर काही आम्ही दादरवरनं ट्रेन चेंज केली, डायरेक्ट मरीन ड्राईव्हच्या ट्रेन मध्ये बसलो. मस्त भाईनी ज्यूस पाजवला तर बरं वाटतं जरा, थंड थंड. पाण्याची बॉटल पण घेतले. पुढे अजून काय खाऊ खाऊच ना?
बावे सेटर.
हा.
बावे सेटर.
नाही, भावेश वेश नाही, तुझ्यावर आहे. चल.
बावे मॅनेजर आहे साईडचा.
तर आमच्या समोरच आहे मरीन ड्राईव्ह, बघा त्या साईडला. जवळ जाऊन दाखवतो मस्त, लांबून काय दिसणार नाही तुम्हाला. तर आता जस्ट पोहोचलोय मरीन ड्राईव्हला. आम्ही चाललोय तिकडे बीचवर. बीचवर जाऊन फिरू मस्त. तर गाईज, आम्ही पोहोचलो या साईडला. कुणाल आहे, मी आहे आणि आपल्या बरोबर जास्त खास माणूस आपला जितूच, बाकी काय नाही.
भाई.
वरतून का चाललेत पण खालती आहे ना, खालतून बी जागा आहे.
भाई, एवढ्या लांब आले.
हा.
लांब आले.
तर गाईज, आम्ही आता आलोय गिरगाव चौपाटी बीचवर. पब्लिक बघा, आम्हाला लांबून पब्लिक दिसलीच नाही, पण जवळ आल्यावर दिसली पब्लिक. एवढी पब्लिक आहे. नाही, ही आपली पब्लिक. काय खातो रे?
आवळा.
हा.
हा का आवळा.
गाईज, आम्ही इथे बसलोय मस्त. कुणाल ते थांब पहिले याला दाखवतो. भाई, क्लायमेट एक नंबर आहे. लय खतरनाक क्लायमेट दिसतं. आवाज येतं काय ना माहित नाही, पण दिसतं भारी. चला या गाईज, संध्याकाळच्या वाजले 7:45 वाजले. आम्ही इथे मस्त वडापाव घेतला. अजून आम्ही CSMT मध्येच आहे, बरोबर का रे? भावेश, कुणाल, तुम्हाला तर माहिती आहे आपली मुंबई वडापावमुळे किती फेमस आहे. क्राऊड खूप जास्त आहे म्हणून आवाज वगैरे काही येत नसेल.
हे बघ याच्यावर.
तर गाईज, आपल्या जितूला दिव्यामध्ये सोडलेला आहे. आरामात जा घरी हा.
अरे बस.
घरीच जा, दुसरीकडे जाऊ नको.
भाव्या चल, येता का?
ऐ, कुठे येता का? बोल बोल.
चलो बाय बाय.
आरामात जा. चला तर काय, रात्रीचे वाजले 9:15 वाजले. आता जस्ट डोंबिवली स्टेशनच्या इथे पोहोचलो, म्हणजे पार्किंग मध्येच पोहोचलोय. तर मजा आली खूप. जितूला पण सोडलेलं आहे. भाई हो, मजा बी आली तेवढा, वैताग पण एवढा आला. आता येताच जास्त वैताग आला, कारण की येताना उभ्याने चालू ना, बसायला जागा वगैरे भेटले नाही. तर भावेशनी गाडी पण काढले. तर चला निघूया. मजा आली का?
एकदम मजा आली.
तुला? हा, <laughs> चला निघूया.
मजा नाही. पोरे नव्हत्या ना.
चला तर काही आत्ताच जस्ट घराच्या इथे पोहोचलोय. तर आजचा ब्लॉग इथेच थांबवतो. जर माझा ब्लॉग कोणाला आवडला असेल तर एक लाईक करा, एक कमेंट करा. जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.